भाजीपाला आणलास का?
नाही आणला.
आज पण हात हलवत आलीस, भाजीपाला आणायची माहिती नाही.
सासूबाई, डोक्यात जाऊ नका माझ्या, आधी डोकं फणफणत्या माझ.
बोल, जाईन डोक्यात, काय करशील?
अरे देवा, सासू सुनेचं वाचलं वाटते परत.
सासूबाई.
अरे हे गप्प बसा, काय जगाला तमाशा दाखवताय, घरात चला पहिले.
तुमच्या आईला समजून ठेवा.
तुझ्या बायकोला समजून ठेवा.
अरे रे, झाले काय?
तिला सांग रोज कामावरून येताना भाजीपाला आणायचा.
आठ दहा हजाराच्या पगारात काय काय करू मी?
अगं आई, बरोबर आहे तिचं. काय काय करते आठ दहा हजारात?
मग माझ्याकडे काय झाडाला पैसे लागलेत काय?
हे घे, जा आण भाजीपाला. बोल आता तुझं काय?
काय नाही.
अगं अगं काय झालं चिडचिड करायला?
काय नाही.
आता सांगणार आहेस की नाही?
सारखा सारखा एकच ड्रेस घालते तर आता कामातल्या मुली पण चिडवायला लागल्यात मला, त्याचं मला वाईट वाटायला लागलंय.
अच्छा, असं आहे का? ठीक आहे, हे पैसे ठेव, तुझ्यासाठी मस्तपैकी दोन नवीन ड्रेस.
अहो नको मला, तुमचे प्रॉब्लेम माहीत नाही का मला?
अगं ठेव, राहू दे. मागच्या महिन्यामध्ये आठ ओव्हर टाईम केले होते ना, त्याचा एक्स्ट्रा पगार आहे. अजून आहे दोन तीन हजार माझ्याकडे, टेन्शन घेऊ नकोस. तुला घे मस्तपैकी ड्रेस.
ठीक आहे.